नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन Star News.
Modi सरकार या शब्दांवर आक्षेप घेत खानापुरातून विकसित भारत संकल्प यात्रा रथ शिवसेनेच्या ठाकरे गट आणि ग्रामस्थांनी पिटाळून लावला. केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती सर्वसामान्य लोकांना देण्यासाठी सध्या विकसित भारत संकल्प रथयात्रा काढण्यात येत आहे. या निमित्ताने ज्या गाड्या गावागावात फिरत आहेत त्या गाड्यांवरच्या डिजिटल फ्लेक्सवर जागोजागी मोदी सरकार की गॅरंटी असं लिहिलेलं आहे. या माध्यमातून केंद्र सरकारने केलेली विकास कामे, राबवित असलेल्या योजना याबद्दलची माहिती देण्यात येत असल्याचे सांगितले जात आहे. मात्र यावर कोठेही भारत सरकार असे लिहिलेले नाही. शिवाय कोठेही भारताचा राष्ट्रध्वज अथवा राष्ट्रचिन्हही दिसत नाही. त्यामुळे केंद्र सरकारऐवजी भाजपचीच जाहिरात प्रामुख्यातून यातून होते असा समज जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. परिणामी विरोधी पक्ष आणि सामान्य लोकही त्यावर आक्षेप घेत आहेत. खानापूर येथील नगरपंचायतीच्या आवारामध्ये केंद्र सरकारच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी वेगवेगळ्या विभागांचे स्टॉल उभारले होते. यावेळी आलेल्या संकल्प रथावर मोदी सरकार असा उल्लेख असल्याने शिवसेना खानापूर तालुका प्रमुख दादासाहेब भगत आणि अन्य शिवसैनिकांनी त्यावर आक्षेप घेतला. आमचा केंद्र सरकारच्या योजनांना विरोध नसून मोदी सरकार या नावाला आक्षेप आहे असं त्यांनी सांगितले. नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी सोनाली यादव आणि खानापूर पोलीस चौकीचे उपनिरीक्षक सागर गायकवाड यांनी लोकांची समजूत काढून संकल्प रथ नगरपंचायत परिसरातून हटवला आणि लोकांच्या भावना प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन दिल्यानंतर विरोध मावळला. यावेळी शिवसेना तालुका उपप्रमुख सचिन अडसूळ, योगेश भगत, भैया हिंगमिरे, परिसरातील नागरिक व नगरपंचायतीचे कर्मचारीही उपस्थित होते.
भारत सरकारच्या योजना, मोदी सरकारच्या नाही.
त्याला नाव तर मोदी सरकार आहे.
एक मिनिट थांबा. आता ते मोदी सरकार, आता ठाकरे सरकार आहे, शिंदे सरकार आहे, मोदी सरकार ऑब्व्हियसली त्यांनी दिलं असेल, पण
हा, अहो, मग
तुम्ही बोर्ड
आपण त्याच्यावर
तिथे काही प्रचार
लिहिलाय त्याचा मोदी
ऑब्जेक्शन
थोडी चालू आहे.
सरकार.
नाही, प्रचार नाही.
हा, मग हा काय
जे
मॅडम मॅडम
मोदी
एक मिनिट
ऐका,
सरकार?
ऐका, थांबा, माझा व्यवस्थित ऐकून घ्या.
मोदी सरकार भारत सरकारला काय संबंध?
हा प्रचार नाहीये. हा विषय असा आहे की मला माझ्या पब्लिकपर्यंत पोहोचायचे, माझ्या पब्लिकचे इथे अर्ज भरून घ्यायचे, त्यांना त्या सुविधा द्यायचे.
हम्म.
आता तो विषय राहिला, मो हा विषय जो आहे तो तुम्ही पॉलिटिक्स काय असेल तुमचं ते त्यांच्याशी बोलून घ्या.
आम्ही पॉलिटिक्स म्हणून आलेलो नाही, आम्ही एक सामा- सामान्य नागरिक म्हणून आलेलो आहे इथं.
मी हां मग सामान्य नागरिक आहात तर मी काय बोलते सर, एक मिनिट एक मिनिट थांबा.
आम्हाला विषय काय माहिती आहे का, नेहरूचे जे सरकार होतं, नेहरू, ऐका तुम्हाला सांगतो, नेहरूनं कधी लिहिलं का सरकार म्हणून?
नाही मला सर एक मिनिट ऐका, ठीक आहे, ऐका मी काय म्हणते,
लिहिलं का कधी? गांधीजींनी कधी लिहिलं का गांधी सरकार म्हणून? व्यक्ती तुम्ही संविधान काय वाच बघितलं तुम्ही?
एक मिनिट सर ऐका, संविधानातल्या ज्या काही आहेत ठीक आहे.
हा, व्यक्ती सरकार नाही कधी.
आता तुम्ही नागरिक म्हणून मला विचारणार, तो तुम्हाला मी तो अधिकार द्यायला आले की तुम्ही तो तुमचा अधिकार घ्या, इथे अर्ज भरा आणि त्या सुविधाचा लाभ घ्या, हेच मी सांगायला आले.
हो, शंभर टक्के. हा हा,
मी मोदी घेऊन आलेली, मी मोदी सर, मग तुम्ही नागरिक म्हणून बोलताय ना, मग मी तुम्हाला सेवा द्यायला आले, तुम्ही सेवा घ्या, इथे पॉलिटिक्स नका करू.
आमचा विरोध नाही, आमचा व्यक्तिविरोध दोष नाही, लक्षात घ्या. आमचा विरोध काय आहे लक्षात घ्या. तुम्ही तुम्ही भारत, हा बा- हो, तुम्ही भारत सरकार लिहा, आमचा विरोध काय भारत सरकार म्हणून?
आता ह्याच्याशी तुम्हाला भांडायचं सर, तुम्ही डायरेक्ट मोदी सरांशी जाऊन बोला, आपले पंतप्रधान आहेत.
हा, असं कसं काय सांगताय? आम्ही एवढी एवढी मोठी
मी तो
अहो,
नाव असताना आम्ही सामान्य
आहो
आमचं मोठं नाही, तुम्ही
नागरिक आहे आम्ही.
एक मिनिट,
बोलायचं.
तुम्ही मोदी सरकार
तुम्ही आलाय ना त्यांच्या
सर्वसामान्य
सांगता, तुम्ही आला घेऊन,
मार्फत.
नाही, सर्वसाम
आम्ही कोणाला म्हणताय बे?
तुम्ही भारत सरकार म्हणून आलाय का मोदी सरकार
तुम्ही
सर एक माझ्याशी
म्हणून आलाय?
कोणामार्फत आलाय?
एका एकानेच बोला, मी सगळे विषय सॉल्व्ह झाले.
हा, हे थांबतो. तुम्ही भारत सरकार म्हणून आला का मोदी सरकार म्हणून आला तेवढं मला सांगा.
मी भारत सरकारमधून आले.
का काय कार्ड तुमचं दाखवा.
ठीक आहे, मग आता कार्ड दाखवू.
आयडी आयडिया ना तुमचा, त्याच्यावर मला मोदी सरकार असू दे, आम्हाला
अं, विके जरा
कसं
मान्य करतो.
त्यांना
आहे तुम्हाला सांगतो,
हा,
डॉक्युमेंट दाखवा.
आम्ही ऐकून घ्या
आहे फक्त मोदी सरकार नको,
ठीक आहे, झाला विषय.
तुमचं जे गोष्ट आहे
तुम्हाला
भारत सरकार पाहिजे
तुमचं ऐका. थांबा मॅडम,
एवढाच प्रॉब्लेम आहे.
आम्हाला, भारत
मॅडम
आणि ठीक आहे,
सरकार. हा
मॅडम थांबा थांबा.
तुम्ही माझ्याशी भांडताय, बाकीचे जे पब्लिक आहेत ते जाणार बोलत.
हो, त्यांची ते सगळं तुम्ही म्हणता की एक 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 जण बोला, तुम्ही म्हणताय एक
आम्ही त्यासाठीच आलो हो.
हा ठीक आहे,
एक जण बोला म्हणताय, ते कशी बोला म्हणताय?
सगळ्यांची प्रॉब्लेम आहे. हा,
अहो
तुम्ही आता म्हणताय
मी एवढं
मोदी
की
आले,
मोदी सरकार किती लिहिले?
तुम्ही म्हणताय एक एक जण बोला, आता मी बोलायला लागलो तर तुम्ही
दाखवते मला दोन मिनिटं द्या.
कसं आहे थांबा,
म्हणता तुम्ही एकटंच का म्हणताय?
अहो
मग कोण
आपला ते
थांबा,
पण तुम्हाला आता
म्हणणार?
मी एक प्रश्न विचार.
हा,
ए बाबा, तुझा देश थांबा जरा, तुझा देश कुठला आहे?
पटतच नाहीये. तुम्ही नागरिक म्हणून आलाय, मग नागरिक म्हणून तुम्ही लाभ घ्या, मी हेच बोलते.
ए, तुझा देश कुठला आहे?
अहो ना लाभ घ्यायलाच आम्ही आलोय.
मग मोदीचा आहे ना,
काका, तुमचा देश कुठला आहे?
हो,
मोदी शब्दाचाच तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना.
थांबा ए, थांबा. ए, तुझा देश बाबा कुठला आहे?
माझे डॉक्युमेंट मी तुम्हाला
भारत भारत
कुठल्या देशात राहतोय
सगळे
दाखवते, पण मोदीचा
तू?
भारतातले लोक आहेत ती.
शब्द आहे ना, तर तुम्ही
भारत भारत सरकार म्हणून तुम्ही लिहा,
काय भारतीय आहे आम्ही, आम्ही
घ्या.
आमचा विरोध भारत सरकार
भारतीय आहे.
तुम्ही मला लेखी द्या की आम्हाला नका
म्हणून घ्या, आमचा विरोध का दुसरा तुम्हाला विरोध नाही,
वैयक्तिक एकट्याचं सरकार नाही,
करू, नका करू, मला विरोध नका करू, मी प्रायव्हेट नाहीये.
आम्हाला तुम्हाला विरोध नाही. मग तुम्ही प्रायव्हेट असले करायला लागला की मोदी सरकार म्हणून लिहायला लागला तुम्ही.
आता तुम्हाला सांगतो कसं आहे, आम्ही
तुम्ही पुन्हा जाहिरात आणली.
हे मी मी एकटीने डिसिजन
आम्ही फक्त योजना
खर्च यो खर्च मॅडम,
नाही घेऊ शकत.
योजना राबवणार आहे.
यो खर्च जनतेचा खर्च आहे.
आता तो काही
हा
व्यक्तीचा
आमचा प्रश्न
हा खर्च हा जनतेचा
असला तरी जनतेचा खर्च
तुम्ही खरं मोदी सरकार लिहिले ना
आहे, जनतेचा पैसा
पण
ते
आहे.
की
ह्याला
तुमच्याशी माझ्याशी भांडू
आम्ही
खर्च तीस पस्तीस लाख
नका.
भारत सरकार बघा
रुपये
मी
एवढ्या
अहो
काय म्हणते,
खर्च खर्च आहे रोजचा,
कसं म्हणजे अं, भारत
तो शब्द आहे की
आहे का
सरकार
नाही तो तुम्ही
नाही? हा, तुम्ही
बारकं झालं, मोदी सरकार लय
सॉल्व्ह करा ना.
भारत
मोठं झालं का?
तुम्ही तिथे आंदोलन करा किंवा
सरकार म्हणून तुम्ही तुम्ही सांगा ना
नाही,
काय, मला काय
तिथं, तुम्ही
त्यांनी लिहिले की
माहिती आहे, मी काय करू?
सांगा ना, आमचं वर कळवा का आम्ही मोदीला सांगू जाऊ.
भारत सरकार कुठे दिले बघा की ते नव्ह, भारत सरकार नाही, दादा ते नव्ह,
मोदीला आम्ही आमची एवढी ताकद आहे, आम्ही छोटा सर्वसामान्य माणूस आहे, अगोदर सांगितले तुम्हाला. हा,
ऐका,
भारत सरकार किती बा कुठे लिहिले बा कोपऱ्यात, मग मोदी सरकार मोठं झालं का?
अहो असू द्या, भारत सरकार मोठा लिहा बोर्ड.
कसं आहे आता आम्ही फक्त त्याच्यावर
तिरंगा कुठं आहे का तुमचा?
मोदी सरकार बारकं लय की
देशापेक्षा मोठं झाले
झेंडा आहे का कुठं?
आम्ही
झेंडा आहे का?
ते.
तिरंगा आहे का कुठं?
काय म्हणतो मोदी सरकार किती
दाखवा मला तुम्ही, काय आहे तुमचं दाखवा. भारत सरकारचं काय आहे तुम्ही इथं आणलाय तुम्ही?
भारत सरकार लिहिलेलं फक्त मोदी सरकार.
एक छोटासा फोटो आणलाय तेवढा झाला.
इथं बघा बघा साहेब, इथं काय पंतप्रधानांना विरोध नाही,
मोदी सरकार म्हणजे काय?
आम्हाला विरोध नाही, आम्हाला सरकार,
भाजपला विरोध नाही, मोदी साहेबांना विरोध नाही. आपल्या देशाचा अभिमान, आपल्या देशाचा झेंडा याच्यावरती एकही नाही.
आम्हाला फक्त भारत सरकार म्हणून लिहा.
आम्ही फक्त प्रचार करायसाठी
तुम्ही भारत सरकार बोललाय ना,
देशाचा सिम्बॉल नाही, देशाचा झेंडा नाही.
मग प्रचार करायला म्हणता का नाही?
आम्हाला प्रश्न
मजुरी पुरता फक्त आम्ही
हे प्रचार करायला
विषय मग तुमच्या आयडेंटिटी दाखवा भारत
तुम्ही मजूर कोणाला घेता?
तुम्ही सगळं म्हणला का
सरकारची.
हे थांबा, तुम्ही तुम्ही पैसा कोणाचा घेता?
नाही आता?
सरकारचा घेता ना, भारत सरकारचा घेता, मोदी सरकारचा घेत नाही.
आम्हाला कसं एजन्सी एजन्सीनं आम्हाला एजन्सीला ठेवलेलं आहे. आम्ही
हा, असं सांगा ना
हा, मग
एजन्सी मी मी सांगतो, आम्हाला जे एजन्सी आहे त्या एजन्सीनं आम्हाला ठेवलेलं
तुम्ही. आता तुम्हाला ती सांगतो,
त्या गाडीला खर्च किती आहे दिवसाचा?
आहे.
पस्तीस पस्तीस ते चाळीस हजार खर्च आहे.
त्या रथाला खर्च किती आहे
हे जनतेचा पैसा येऊ,
हो हो
बरं ऐका ना,
तुम्हाला माहित आहे का नाही?
हा जनतेचा
मी सांगतो
एक मिनिट, तुमचं काय असेल
पैसा आहे हा.
किती खर्च आहे.
ना तर तुम्ही ते बोलून घ्या ना तुमच्या सहकार्याने.
आम्ही तुम्हाला बोलणार आहे, तुम्ही आलाय ना,
मग आम्ही तुम्ही आणला इथं
कार्यक्रम करायला
मेन तुम्ही आहे ना,
रथ, आम्ही
तुम्ही आलाय हो मॅडम,
तुम्ही कार्यक्रम घेऊन आलाय.
तुम्हालाच बोलणार
तुम्हाला सांगणार आम्ही.
करू नका मग, करू नका, सांगा कार्यक्रम करू
मॅडम, आम्ही
तुमचं कोण सांगितलं?
नका.
तुम्ही नाव घेतलंय, आयडेंटिटी दाखवा तुमची,
तुम्हालाच बोलणार, आम्ही कुणाला बोलणार?
प्रचारच आहे तुमचा, हा तुमचा प्रचार आहे.
आयडेंटिटी दाखवा तुमची भारत सरकारची.
हो, प्रचार आहे.
मॅडम आपल्या
मग काय,
भारत सरकारची
ऐका
मी फक्त
आयडेंटिटी दाखवा.
मॅडम, दोन मिनिट ऐका ना मॅडम, तुमचं मान्य
पब्लिकला मी सुविधा द्यायला आले.
हा
आहे, दोन मिनिट ऐका आमचा, ऐका आमचा विरोध ऐका ना, आमचा विरोध
बरं तुमचं काय असेल ना तुम्ही बोलून घ्या, मी नंबर लावून देते, फोन लावून देते, तुम्ही बोलून घ्या.
आम्ही लावणार,
अहो तुम्ही ऐका तरी.
मला माझा आणि तुमचा, माझा आणि मोदी हा शब्दाचा काही संबंध नाहीये.
तुम्ही सांगायचं, आम्ही तुमच्यापर्यंत, तुम्ही सुरुवात आहे,
तुम्ही काय असेल तुम्ही,
आणि आमचा आणि मोदी साहेबांना आमचा विरोध नाही,
तुम्ही घेऊन आला, तुम्ही
हा मग तेच म्हणते ना, मग मी
पंतप्रधान देशाच्या
स्क्रीन तुम्ही आणली
घेऊन आले म्हणून याचा अर्थ असा नाही की तुम्ही माझ्याशी भांडू शकता
पंतप्रधानांना आमचा विरोध नाही.
गाडी, तुम्ही आणला, घेऊन आलाय.
ना.
भारताचा सिम्बॉल कुठे पाहिजे का नाही याच्यावरती?
मग ठीक आहे ना, मी आले म्हणून तुम्ही माझ्याशी का भांडताय? पूर्ण भारतातून काम चालू आहे.
अहो
प्रत्येक नागरिकापर्यंत
नाही, ते असेल.
आम्ही तुम्हाला विचारणार ना, आम्ही तुम्हाला विचारणार नाही, आम्ही आम्ही तुम्हाला विचारायला लागलो.
आम्ही पोहोचतो आमच्या माध्यमातून. मी काय मोदीचा प्रचार करते का?
तुम्ही घेऊन आलाय गाडी इथं.
मला बोलायचंच नाहीये. मी गाडी घेऊन आले म्हणजे याचा अर्थ असा नाही की तुम्ही मला काही त्रास देऊ शकता.
मग तुम्ही नसताल सक्षम अधिकारी तर बोलवा दुसरे अधिकारी.
बोला, तुमचा सिस्टम अधिकार बोलवा,
कुठला क- ठीक आहे ना, मग तुम्हाला
कोण असेल ते बोलवा.
बोलवा.
बोलवते,
तुम्ही उत्तर देऊ
तुम्ही
पण मी देते.
शकत नाही
अधिकार, तुम्ही उत्तर देऊ शकत नाही
मी उत्तर काय
मॅडम,
ना, तुमचा अधिकार बोलवा,
द्यायला पाहिजे मला सांगा.
ठीक आहे.
मी बोलते ना तुमच्याशी की तुम्हाला
आणि
तुमचा वरचा अधिकार बोलवा.
मोदीचा, अहो पण तुम्ही हा मोदी शब्दासाठी तुम्ही ही करताय ना, मग ते
तुमचं I D दाखवा पहिला, पहिला I D द्या.
अहो मॅडम ऐका ना, तुम्ही असं काय शब्द
तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या.
व्यक्ती सरकार नको आम्हाला,
वापरता? आमचा मोदी साहेबांना विरोध नाही,
मग आता तुम्ही
आम्हाला भारत सरकार पाहिजे,
भारत
देशाचे
आले म्हणजे मी
सरकार,
पंतप्रधान आहेत ते.
प्रचार करायला थोडी चालेल. मी काय
आम्हाला भारत
पंतप्रधानांचा अपमान इथं कोणीही करत नाही.
कार्यकर्ते आहे का? मी काय मी काय कार्यकर्ते आहे का?
अहो तुम्ही ऐकून घ्या मॅडम, तुम्ही ऐकतच नाही हो. इथं पंतप्रधान साहेबांचा सगळ्यांना आदर आहे, पंतप्रधानांना कुणाचाही विरोध नाही, मोदी साहेबांना कुणीही विरोध करत नाही.
आहे आम्हाला सुद्धा आहे. तेच म्हणते.
या आम जनतेचं सगळ्यांचं एकच मत आहे, याच्यावरती आपल्या भारताचा
भारत सरकार.
हा बरोबर आहे
सिम्बॉल नाही,
भारत सरकार, अहो
सर. मला
इंडियाचा झेंडा नाही,
झेंडा पण नाही साधा.
आम्हाला मोदी आम्हाला अभिमान आहे मोदीविषयी.
भारत सरकार म्हणून नाव नाही.
माझं
भारत आपल्या
ह्याला सर्व
पण तेच
देशाचा झेंडा सुद्धा नाही याच्यावर.
फंड गव्हर्नमेंट, इंडिया गव्हर्नमेंटचा सर्व फंड आहे.
आणि काय लाजरवाणी पाहिजे
माझं पण तेच म्हणणं
मग
गोष्ट,
आहे, पण आपण असं
तुम्ही फक्त मोदी सरकार लावले, ह्याला
झेंडा तर पाहिजे.
मला सांगा, तुम्ही माझ्याशी
विरोध आहे मॅडम.
आमची आमची
भांडून काय उपयोग आहे का?
अहो तुम्हाला
अहो आमची
एक मिनिट
सांगायला
मागणी, आमची
ऐका.
लागलो,
मागणी, आमची
आमची मागणी काय आहे?
सर्वसामान्य लोकांचं जे विरोध आहे ते तुम्हाला सांगतोय.
माझ्यापाशीच आहे का?
आमची मागणी काय आहे? भारत सरकार करा, मोदी सरकार नको, एवढंच आम्हाला फक्त म्हणणं आहे.
पण मी काय म्हणते की ही भा- मागणी माझ्याजवळच आहे का?
हो, तुम्ही झाला की तर
तुम्ही आला इथं म्हणला.
आता तुम्ही कार्यक्रम
तुम्ही
तुम्ही भांडण द्यायला
करता
झाला ना.
लागलाय की कोणा संग बोलायचं मग?
मॅडम, तुम्हाला सांगणार हो.
अहो, कोणा सांग म्हणताय
आम्ही भांडत नाही, आम्ही फक्त तुम्हाला प्रश्न
मग मी सांगते ना की तुम्ही तुम्हाला
तुम्ही काय म्हणला?
करतोय.
नंबर देते मी वरपर्यंत बोलून घ्या.
व्यक्त्यात तुम्ही बोलला का? सगळेच बोलत नाही ते म्हणला का नाही?
हो बरोबर आहे, कारण तुम्ही एवढे सगळे बोलणार, मग मी घाबरले झालं तर मला त्रास झाला तुम्ही जबाबदार आहे का?
बरोबर आहे का नाही? मग तुमचे कोण आहेत का अधिकारी? हा, नाही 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 नाही, आम्हाला विचार, आम्हाला प्रश्न घ्यायचा आहे.
मला समजा आता इथे काही त्रास झाला तर तुम्ही जबाबदार आहे का? नाही ना. मग त्यामुळे तुम्ही शांततेनं घ्या. जे काय चाललंय, फक्त आम्ही इथं काय करतोय की पब्लिकला
हा, मग आम्ही शांततेने सांगतोय मॅडम तुम्हाला,
ओ मॅडम, ओ मॅडम, बाकीचा विषय राहू द्या, आयडेंटिटी फक्त दाखवा आम्हाला तुमची.
सांगतोय की तुम्ही अर्ज भरून घ्या, हा विषय संपला. ठीक आहे, आयडेंटिटी दाखवतो, काही प्रॉब्लेम नाही, फक्त आपलं सहकार्य करा तुम्ही.
फक्त भारत सरकार असेल.
भारत, हा ठीक आहे, त्याच्यासाठीच ऑब्जेक्शन आहे ना आपण तो.
हा, आणि भारत सरकार ऐका, तुम्ही भारत सरकारचं काम करताय, भारत सरकारचं वेतन घेताय सा, मोदी सरकार नको आम्हाला.
एक मिनिट थांबा. अं, हा एक मिनिट, व्हिडिओ करा अं, आणि सगळ्यांनी, आपण सगळ्यांनीच ह्याच्यावर बोला, तुम्ही पण बोला. हा व्हिडिओ कोण करणार आहे?
काय चालूच आहे व्हिडिओ मागायचा ना मॅडम, काय तर तेच सांगतोय मागा तुम्हाला.
आता बोला तुम्ही, बोला आता जे म्हणताय ते बोला, मी आहे तुमच्यासोबत.
आम्हाला फक्त भारत सरकार पाहिजे, मोदी सरकार नको आम्हाला.
ओके
मोदी सरकारचा बोर्ड काढून मोदी भारत सरकार लावा ना, व्यक्तिगत नको आम्हाला.
व्यक्तिगत नाव नको आहे.
जसं संविधान आहे, संविधानमध्ये आहे त्या पद्धतीने तुम्ही करा, आमचा दुसरा काय उद्देश नाही.
हा ठीक आहे, चालेल. अं, चालेल. मी वैशाली साबळे कराडमधून आहे आणि मी असं सांगते की ठीक आहे, तुमचा असा.
Bureau report, seven star news.